कुठे होते आमच्या उन्हाळ बसता का इकडे? टोल नाका होते. टोल नाका होऊन देणार नाही टोल नाका. अरे सर, हे शिकली, तुम्ही वाट लावली काय? हा? इकडे निघून जायचं, निघून जायचं, निघून जायचं, निघून जायचं. वाट लावली. आम्ही मरतो इकडे, मरतो. पैसे म्हणजे पैसे.
मुंबई महानगर क्षेत्रात प्रवेश करताना मीरा भाईंदर शहराच्या वेशीवर असलेला दहिसर टोलनाका वसई तालुक्यातील ससूनवघर परिसरात स्थलांतर करण्यावरून वाद पेटला आहे. शनिवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक अधिकाऱ्यांना घेऊन महामार्गावरील ससूनवघर येथे पाहणी करण्यासाठी आले असता येथील स्थानिक भूमिपुत्रांनी आक्रमक होत जोरदार विरोध केला व पाहणी दौरा उधळून लावला. दहिसर टोलनाक्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचे कारण देत दहिसर टोलनाका तेथून पुढे 2 किलोमीटर अंतरावरील वर्सोवा पुलासमोरील ससूनवघर गावाच्या परिसरात स्थलांतरित करण्याचा आराखडा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आखला आहे. त्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी ते अधिकाऱ्यांसोबत आले होते. मात्र पाहणी दौऱ्यावेळी काँग्रेसचे नेते विजय पाटील, भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांच्यासह स्थानिक गावकऱ्यांनी एकत्र येत या पाहणी दौऱ्याला कडकडून विरोध दर्शवला. तसेच वसईच्या हद्दीत टोल नाका होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका मांडून अधिकाऱ्यांना आगरी दणका दाखवला. यावेळी ग्रामस्थांचा विरोध पाहता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना अधिकाऱ्यांसह काढता पाय घ्यावा लागला. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील ससूनवघर येथे टोलनाका उभारला तर येथील स्थानिक भूमिपुत्रांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागणार आहे. वसई विरारकरांना नाहक टोल भरावा लागणार आहे. त्यामुळे हा टोल नाका वसई विरार महापालिका क्षेत्रात नको अशी भूमिका स्थानिक भूमिपुत्रांनी घेतली आहे.
कुठे होते आमच्या उन्हाळ बसता का इकडे? टोल नाका होते. टोल नाका होऊन देणार नाही टोल नाका. अरे सर, हे शिकली, तुम्ही वाट लावली काय? हा? इकडे निघून जायचं, निघून जायचं, निघून जायचं, निघून जायचं. वाट लावली. आम्ही मरतो इकडे, मारतो.
ते पोरांना हाल चाललेत.
पैसे म्हणजे पैसे, पैसे तुम्हाला, पैसे म्हणजे का?
पोरांना हाल करायला लागते. हा?
पैसे म्हणजे तुम्हाला मारतो इकडे.
सगळे इकडे येऊन येतात.
पैसे आले ना तुम्ही.
पोरं शाळेत.
माझ्या मारतो.
हा?
50 वर्ष बोलतोय.
पोरं शाळेत हा?
हा, इकडे दादागिरी चालू नाही. इकडून जायचं, इकडून जायचं, इकडून जायचं तुम्ही, इकडून जायचं नाही, इकडून जायचं.
सगळ्यांना हाल करायचे.
टोल नाही येऊन देणार. अरे रोड बनवा, माणसं मारतात आमची. ठाणा रोड बनवा बनवा पहिला, नंतर इकडे या.
भेटत ट्रॅफिक मुळे.
येणार नाही, येणार नाही, होऊन देणार नाही, होऊन देणार नाही. काय? आले लोक वरती पाय, साहेबांचं करायचं काय? आले लोक वरती पाय. बघाव बघाव, टोल नका बघाव, बघाव बघाव, टोल नका बघाव. NHI हाय हाय, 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 NHI हाय हाय. चिटणीसचं करायचं काय? चिटणीसचं करायचं काय? इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी. इकडे आगरी आगरी दोष समाज राहतो, विचार करायचा नाही. तुमच्या आमच्याकडे कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला. इकडे आगरी आदिवासी समाज राहतो, विचार करून तू काही निर्णय करा. अंडू पांडू नाही होत आम्ही. विचार करा, नंतर यायचं आमच्या क्षेत्रामध्ये. आम्हाला आमदार खासदारांची गरज नाही लागत. करोडे खाता, पैसे खाता, सर्व खाते. चिटणीस तुझा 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 वाट लावशील तुझी. तुला चोर आहे, चोर आहे, हा चिटणीस चोर आहे. अरे याच्याकडून उत्तर घे ना, उत्तर घे ना, याच्याकडून उत्तर घे ना. ए उत्तर दे ना, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे ना.
नाही तर काय, परत येऊ नको बरं तोंड दाखवायला, नाही तर ही गाडीच फोडून टाकेल.
ए गाड्या काढ, गाड्या काढ.
हा, 600 करोड खाल्ले. हा, खड्डे नाही का काय नाही येतात.
आला आला, ठाणा नाही, ठाणा नाही पळायचं इकडून. वसई विरार आहे.
हा,
जमिनी खायला तुम्हाला.